है ना? हा आमचा रस्ता. हे आंबे झाडं, भरपूर झाडं आंब्याची आहे ना. मा थांब थांब. ही पण इकडे आंब्याची झाडं आमची पण भरपूर आहेत. आणि आम्ही चाललोय आता आंबे विकत घ्यायला, है ना. थांब, उभी आहेत, मी गाडी मागेच उभी केली, है ना. भावानी देवा आलेत सॉर्टिंग करायला आणि आंबे घेणार आम्ही इथे विकत. आमचे आंबे 50 कलमं आमचे आहेत, पण आमची काय झाली नाही. आता विकत घेऊ, काय रेट आहे बघूया. चला, इकडे गोंडसकराची बाग आहे, ते आंबे विकतात. पेटी भरण्याचं काम चाललं आहे, है ना. प्रोसेस चालली. इकडे पेट्यामध्ये गवत भरतात. वजनावरती सॉर्टिंग. हां, है ना? वजनावरती सॉर्टिंग का हो? हो, वजनावर सॉर्टिंग होते हल्ली. ही फायनल पॅकिंग चालली आहे. वजनावरती वेगवेगळे, म्हणजे कसे वजन कसं असेल तर कसं वजनावर
दोन भरलेले पाहिजेत ना?
आहे ना.
आम्हाला दोन भरलेले हवे आहेत आणि एक आता आम्हाला अशी पाहिजे, सुट्टीच पाहिजे, सुट्ट्या
दोन भरलेले तुम्ही नेताय?
हा, तर आहेत ना आता.
आहे, गाडी आहे.
हां, टू व्हीलर आहे.
टू व्हीलर आहे ना? त्या घराकडे पाठवतो.
है ना, सॉर्टिंग करतो ते. कसं आहे? एक नंबर, दोन नंबर.
हे पाच जण आहे, पण मी
कितना का एक नंबर वाला कितना कितना?
हे घेऊन नको, तुम्ही घराकडे ठेवले ते घेऊन जावा.
लेकिन एक एक नंबर में कितना ग्राम आता है, कितना होता है?
बाकी मला.
नंबर देखते हैं क्या? Okay okay.
जेवढं ग्रॅम तेवढं ग्रॅमवर मोठे ठेवणार.
200 ग्राम. 180 ग्राम, चार चार नंबरवर, सात सात नंबर. हे छोटे मोठे सगळे वेगळे सॉर्टिंग होते.
हे आता
सहा सहा नंबर वजनावरती इकडे. हां, पाच नंबर.
मग तू काय घरी कोण आहे तिथे?
म्हणजे पाच नंबरचं
घरी आहेत, फक्त कोणातरी पाठवतो एक एक घेऊन.
नंबर टाका. 200 ग्रॅमच्या वर चार नंबर, 400. हा झाला जवळपास डागी. हा 190, पाच नंबर, 105 नंबर.
पिक्के हवे असले तरी आज चांगले.
कुठे पडला? चार नंबर, 200 ग्रॅमच्या वर चार नंबर, 300 ग्रॅमच्या वरती एक आणि दोन नंबर वाटतं. काय? हां, आंबे आता पॅकिंग झालेत आमचे. आपले नेपाळवरून आलेले आहेत भाऊ सगळे पॅकिंग करतात पटापट. काय आलं रे?
काय काय संपले आता जीपे, नवीन जमाना आता फटाफट. केवढा आंबा आहे बघा, हा बघा आंबा, मीडियम साईज आंबा आहे, पण सध्या आम्हाला विकत घ्यायचं लागतं सगळे. ते आमचे गावचे शेठ
जा त्यांना घेऊन, याला घेऊन जा.
कोंडस ही खालची सगळी बाग त्यांची.
80 का आहे ना?
हां हो हो, चला चला चला.
जायला घेऊन जा.
सॉर्टिंग होते पटापट. 1 2 3 4 ग्रेडिंग. ही 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि लास्ट.
घेऊ नका फोटो, तो चांगला काहीतरी मागून घ्या.
काय 7:30ला हा भरपूर बघायचे मासे.
थांबा दे, थांबा दे, थांबा.
हा काय आहेत,
आणि हे नाही सौंदाळे नाही
हा काय डिझायनर मासा,
डिझाईन तो तो तो
हा डिझाईन मासा
तो डिझायनर आहे,
एक कलरवाला.
कलरवाला नाही.
आणि हे कसले मासे आहे का?
खरखरा बांगडा पण काढ वरती.
भारी.
वहिनी, खरखरा बांगडा इथे तो पण दाखव त्याला.
तो कसला प्रकार.
हे काय
आणि हा कसला प्रकार?
हा खरखरा बांगडा.
आणि सुरमईसारखं काय दिसतंय.
हा, हे बघ, ह्याला खरखरा बांगडा बोलतो वहिनी.
हा तो खरखर आहे. हो
हा चांगला लागतो सर, कापा कापायला.
हा, चवीला चांगला लागतो होय.
तो पण चांगला लागतो.
हा हा.
स्वप्न्यांचा
हे किती?
टोकी नाही नाही, सॉरी, ती कापून देईल व्यवस्थित
कापून देईल ती.
कोकरे बांगडे
कापून देणार नाही, मी वरचं साल काढून देते.
काढून. मच्छी
साल सालच दे काढून आम्हाला.
साईडचं
आणि मग तुम्ही कापा, मला
तुम्ही खाता मच्छी?
हा
उशीर
आणि टोळ आणि
हा, चालेल चालेल, सालच दे काढून. मग एवढा पुरे
काहीच घेतला नाही सगळे.
नाही नाही,
हां
घेऊन जा फ्राय केलेला.
खरं.
कोकरे मासे आणि लाल मासा घेतलेला आहे याने खायला.
हे आपले नदीचे बघा, हे मिळतात. हे मासे मच्छी खायला चांगले.
आणि
फक्त हे काढायला आणि कापायला आणि काटे नाही तर त्याचा सुका घातलात ना, आंबा घालण्याचा भारी लागतो.
ती काय डागोळी डुप्लिकेट सुरमई.
मी हे लय आवडीन खातो, आवडतात मला.
सगळे वेगवेगळ्या प्रकारचे.
काय घेणार प्रकाश ना तुम्ही, काय घेणार बोला?
ह्याला काटे नसतात ते.
हां 2 5 5 5
चांगले असतात हे ना वहिनी, काटे नसतात
नाही,
रुपयाचे घेणारच.
चोर बोंबील सारखे.
हे मस्त बोंबील सारखे, पण बोंबल्यापेक्षा चव असते याला.
हा.
जेव्हा पण आलेल्या मच्छीचा वासावर बघा.
बोंबल्याचा आणि याचा फरक आहे, हे खूप चांगले असतात.
हां आज आमचा शेवटचा दिवस. आज संध्याकाळी ट्रेन आहे आणि सकाळचे 8 वाजलेत. मस्त पक्षी ओरडतात आणि आम्ही मुंबई जायची तयारी चालली. आता आम्ही कढीपत्ता काढणार. तर कढीपत्ता आमच्या मंगला काकूने लावला होता 15-20 वर्षापूर्वी, आहे ना प्रिया? थांब आलो. गेली प्रिया काढायला. हा बघ एवढा खोड आहे मोठा कढीपत्त्याचं, अगदी वरती भरभरून तोडून झालं आहे किती 4 वेळा. आणि खाली त्याची पिल्लावळ सगळी दिसते का ही, एवढं वाढतं खोड तिकडपर्यंत आहे ना, इकडून इकडे इकडपर्यंत पण मूळ, म्हणजे जिथंपर्यंत मुळं आहेत ना तोपर्यंत कढीपत्ता पोचलेला आहे है ना, 15-20 फुटावरती. हा सगळी मुळं सगळी. चला वर जाऊन काढूया.
त्या गच्चीवरती टेरेसवरती जाऊया. प्रिया काढायला आली आहे. गडका घे आणि काढ. या साईडचे सगळ्यांनी घेऊन मुंबईला घेऊन नेऊन तोडून सगळे हे झालेत. हे आमचा टेरेस, ऐस पैस, हवी तेवढी जागा. हां, कसा काढशील? ठीक आहेत ना, थोडं उलटा लांब अक्षत. आणखी पाहिजे भरपूर. वास चांगला येतोय. हां, एवढा काढला आहे, अजून पाहिजे म्हणते. आता आपला हे जरा वरती आहे, हात पोचत नाही. तर आमच्या दोन बागेत आहेत दोन ठिकाणी, तिकडे जातो आता. गच्चीवर उतरलं आणि हे गिरीशचं घर. हा बघ कढीपत्ता एवढा. बरं, दुसरी माशावरी आली आज. दत्तरांना मस्त रिलॅक्स मूडमध्ये आणते ना, बाकी सगळे गारटलेत. प्रिया चल. हे कंपाऊंड आहे. ह्या एक कंपाऊंडमध्ये मस्त नवीन कलमाचे झाड लावलेत. हे गिरीशचं घर टिपिकल गावचं. आणि हे काजू सुकायला टाकलेत. हे काजू मंगला काकूच्या, या काढायची गरज नसते.
हा. अच्छा, मग याच काजू त्यांच्या आहेत का? मला काय माहित.
आणि हे आमचं मोठं कलम आहे ना, नाही धरले, मध्ये मध्ये धरलेत. इकडे कडीपत्ता बघूया. ही जांभूळ आहे पण तोडायला लागते. आमचा छोट्या आंबा आहे हा काय एक. किती आंबे आहे छोट्या आंब्यावरती किती लागलेत बघा, आहे ना. एक दोन डझन, एक दोन डझन एक आखीने लावलेलं, एक दोन डझन मोठ्या इथं.
वा, हे पण कसलं? कुठल्या काकीने? हा, मग हे घेऊन जातील काकी.
हे हां आता घेऊन जातील थांबली तर. पण हे कसं वेलचीचं झाड कविता ताईने मुंबईवरून आणलेलं आहे ना.
याच्यात आहेत एक डझन तरी भेटतील याचे.
हां हे बघ, हे इलायची, वेलची,
हे कसलं? म्हणजे भातात टाकायचं ते.
वेलची.
आपली हिरवी मिरची.
हां, आणि हे आपलं दालचिनी झाड, हा केवढं मोठं आहे. तोडून अक्षरशः तोडून टाकतात, कोणा वापर करत नाही इकडे. एवढं टिकाशी पोचलं आहे, बापरे.
तू बाजारात आल्यावर तिकडे जाऊया. तिकडे.
हां, हे हाताला आंबे आहेत. काढ, दाखव कुठे आंबे. हाताला आंबे आहेत का? हा मोठा दिसतोय बघ, है ना.
हम्म.
हां, काढू नको, अजून कोवळेत.
भरपूर लागले तिथे.
आणि आमच्या इकडे कडीपाच झाड आहे. हे दुसऱ्या मोठ्या काकीने आणलेलं, तोडून टाकलं अक्षरशः.
सगळं पण किती पसरतो एरिया. हे सगळी दिसतात ते कडीपत्ते झाडं आहे ना. आणि हा आंबा पण आमचा लागला आहे, बिटक्या आहेत, छोट्या बिटक्या ना लागलेत तसे थोडे थोडे मध्ये मध्ये. अजून पिकायला सुरुवात नाही आली, पिकली की काढू शकतो है ना. इकडे पण आंबा लागला आहे, पण कलम एवढं खास झालं नाही, 10 वर्ष झाली असतील. हे माऊ आला आमचा, माऊ माऊ, अरे रे माऊ माऊ, हे माऊ आलेलं आहे आमचं फिरायला. बघ जंगलची मावशी. काढा तोड माऊ, हे माऊ माऊ माऊ, हे माऊ माऊ. हे बघ, नारळाला पाणी असल्यामुळे नारळ असं मस्त भरघोस झालेले आहेत आहे ना. किती पण नारळ झालेत मस्त प्रिया, आहे ना. वर्षभराची सोय झाली हां नारळाची. पण कौलं आहेत, कौलं फुटत आहेत, पत्रे टाकायला लागणार आता.
ऑप्शन नाही काय मग त्याला?
हां
ऑप्शन काय?
ऑप्शन आहे, पत्रे टाकायचे त्या एरियामध्ये. हे आहे mulberry चं झाड, म्हणजे गावच्या भाषेत तुती.
गावच्या भाषेत
तुती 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 म्हणजे फळ लागलं की मलबेरीज, आणि किड्यांना खाल्लं त्या तुती.
म्हणजे महाबळेश्वरची mulberry ती काळी असते ते.
हां, हे झाड ऑनलाईन मागवलं आहे. हे आमचे आता लावायचं आपल्याला, बघू या वातावरणात सूट होतं असं ऐकलं आहे म्हणून लावणार है ना. ते खड्डा खणला आहे मस्त, एक फुटा, त्याच्यावर जाऊ नको, म्हणजे बाजू शेणखत टाकलं आहे आणि माती मिक्स केली आहे, त्याच्यावरती लावणार झाड. आता कुठून पार्सल आलं माहीत नाही, पण 8 दिवसानंतर पार्सल आलं आहे. एवढं झाड आहे, बघूयात किती वर्ष टिकतंय ते. सगळं पाहिजे अशी अपेक्षा पकडतो आणि झाड लावतो. गणपती बाप्पा. हां, खाली शेणखत आहे पूर्ण, मोठा खड्डा मारलाय मुद्दाम. पॉज कर. झाड लावून झालेलं आहे आपलं. थोडा खड्डा ठेवला आहे पाण्यासाठी, माती टाकू मग. इथं उन्हाळा आहे, ते पाणी शिंपायला थोडंसं खड्डा. आता आमच्याकडे रेवाळा झाला, माणसं रेवाळा झाला, सगळं रेवा आहे, रेवा रेवा. चला, झालेलं आहे जाऊन तर पाणी शिंपूया. चला, mulberry चं झाड लावून झालं आहे. पप्पाया उगवला आहे. आणि हे 2 वर्षापूर्वी संत्रा झाड लावलं होतं, तेवढं झालं आहे मोठं, 2-3 फुटाचं. आणि आमच्या दारात हे एवढे मोठे मोठे फणस आहेत, एवढाच्या एवढा मोठा. ही आमची रूम मागे, इथे फणस पोपणीस होता, नारळ होते 2. आता घरासाठी सगळे तोडलेत. हे संडास नवीन बांधलेत आणि खोप पण आणि कंपाऊंड पण नवीन केले. आणि सगळी ही मागची साईड. काकी नाश्ता करते आणि वहिनी शेणाचे सारवण करते. बघ, शेण भेटलेलं आहे सकाळच्या सकाळच्या किराणामध्ये शेणा सारवण
तुम्ही आपल्या सगळ्यांचे फोटो काढा
आहे ना, कसे बघ करतात.
काय गं, माझा फोटो कशाला पाठवला ग्रुपवर?
मग आलं.
काय बघ, एवढं व्यवस्थित गाता नाही आलं. आता म्हणजे काय माहितीये,
आणि हा नारळ झाला आमचा मस्त पैकी
त्याच्यावर हे व्हायला पाहिजे होतं ना, करतं तसं मला आवडतं ते.
आहे ना,
आरती आहे ते खरं.
लागलेत नारळ.
बद्रीजीचे.
आणि आमचं नवीन कंपाऊंड यावर्षी घातलं आहे, है ना, सगळीकडे पूर्ण घराला उरलेला साईड, बॅक साईड. हे आमचा अक्काचा फणस दाखवला होता, पूर्ण बॅक साईड कवर झाले. देवाचा नाश्ता चालला आहे. सकाळ सकाळ आंबे खातोय नाश्त्याला. हां, आंबे पॅकिंग चालली आहे. कच्चे आंबे आणले आम्ही, 300 रुपये डझन काल आणलेले. हां, साईज मोठी आहे, सीझन संपत आला तरी म्हणून.
3, 15.
आणि आंबे कच्चे आंबे नेणार मी. हे रायवळ आंबे थोडे टाकणार आहे.
तीन तीन थर लागतील
छोटी साईज आहे, गोड आहे मस्त.
आता याच्यावर हे टाकून आणायचं आंबे.
आणि हे पिके आंबे थोडे विकत, हे पण विकत घेतलेले, घरचे आंबे काहीच नाही ना. अच्छा,
काय करू माहिती आहे?
मध्यावरती 2 लेअर पिके आंब्याचे आणि बाकी कॅरी बॅग पण येणार.
गोड टाक.
ही आमची मागची चूल, चुलीवर मच्छी चालली आहे आजची. मगाशी मच्छीवाल्याकडनं घेतलेली मच्छी फ्राय होते. चपात्या, भाकऱ्या, आंघोळीचं पाणी आई सगळे या चुलीवर करते.
ही मिरची दिसते, काकी मसाला बनवते है ना, भाजून झाली. मागच्या चुलीवरती सगळं भाजायचं काम चाललंय काकीचं. 2 किलो मसाला बनवणार आहे.
हो.
गावचा आल्यावर उद्योग.
2 किलो मिरच्या, अर्धा किलो धणे, बाकी हळद पाव किलो आणि ती इतर सगळे मसाले मिक्स थोडे थोडे, 50 ग्राम, 100 ग्राम, खसखस पासून सगळे.
मग हां हां सगळं. मग काकीचा मसाल्याचं सिक्रेट कळलेलं आहे तुम्हाला. आता तुम्ही मसाला बनवू शकता मस्त.
हो, असा बनवू शकता मसाला, बरोबर.
आता हे भाजून झाला की आता दळायला टाकणार काकी. झालं 2 किलो मसाला यावर्षी.
हा, आता या 2 किलोचा बाबू जवळजवळ 2.5 ते 3 किलो होईल.
हा ना, यावर्षी मिरची स्वस्त होती, 500 रुपये.
हा, मिरच्या.
गेल्या वर्षी 700 गेली, 700 पार गेली होती है ना.
हा.
गेल्या वर्षी 700 पार गेली होती ना मिरची.
हो हो.
हां, आता काकीने मसाला बनवला आहे. गणपतीत तुम्हाला हे आले तर मसाल्याचं चिकन बिकन भेटेल खायला तुम्हाला.
हो हो, जरूर जरूर.
सगळ्यांनी या खायला. हां, इथे मेधावानीचं जेवण चाललं आहे. नवीन किचन बनवलं आहे मस्तपैकी है ना. बाथरूम बनवलं आहे हे चकाचक आहे की नाही मस्त. आणि किचनचा ओटा एकदम मस्तपैकी बनवला आहे बघा, एकदम डिझाईन मारून आहे ना. डिझाईन बिझाईन मस्त एकदम हे आहे की नाही. वरती पण मस्त नळ, डायरेक्ट दोन तर नळ बघा आता. आणि जेवण झालेलं आहे. काय स्पेशल आज?
करते वांग्याचं
वांग वांग स्पेशल आहे.
वांग्याचं भरीत.
मस्तपैकी चकाचक किचन देवाने पण बनवलं आहे मस्त. इकडे लादी टाकायची आहे, पण बाबा यावर्षी आजारी पडले त्यामुळे सगळं राहिलं,
मला आणि वहिनीला एक एक कोयती बनवून घ्या.
वेळ नाही.
हा,
काय ते?
काय देवाने पण बाथरूम बनवलं आहे
कोयती कोयती.
ते आता बाजारात गेलं पाहिजे.
है ना.
बाजारात गेल्यात ना की मला आणि वहिनी, वहिनी पण
देवाने अक्षरशः 3-3 नळ लावले. आता कुठचं 3-3 नळाला कुठचं पाणी येतं मला माहीत नाही बाबा. आपल्याकडे एकाच येतं नळाला येतं.
म्हणजे आपापल्या घरात तरी एक एक राहू शकता ना.
टाकी पण लावली आहे 1000 लिटर, 2000ची वाढलं वाटतं.
मग सारखं धावूक लागता तुमच्या घर.
काकीने किचन करून बघा, किचन काकीचं मस्त
मग
ते एवढे असे किती एक दोन चार किती?
है ना. काकी, काकीच्या पसंतीचं किचन झालेलं आहे आता.
हा, पसंतीचा झालाय आणि डाळ कोण नाही ठेवली पण.
तुमचे मोठा पडसा नाही काय तिकडे असं?
डाळ कोणी टाकलं नाही. एवढी डाळ काही पुरेल कशी?
पहिला द्वार होते ते नाहीत आता.
ही डाळ
नाही ना, आता एकच द्वार आहे.
आणि भाऊ भाऊ काहीतरी डिस्कशन चाललंय, भाऊ माझं फणस काढायचं डिस्कशन चाललेलं आहे.
फणस काढतात फणस.